तिच्या हातामध्ये हे लॉकेट मला सापडलं आहे आणि हे लॉकेट मी ओळखतो, कारण सुभानराव पाटलाचा मुलगा अशोक याचा वाढदिवस होता. त्या दिवशी हे लॉकेट मी त्याला प्रेझेंट दिलं होतं आणि तेच हे लॉकेट आहे. याचा अर्थ असा आहे, सुभानराव पाटलाचा मुलगा अशोक यानेच बलात्कार केला आहे आणि ही संधी आहे.
लावून ठेवा की मला जरा, लावून ठेवा की मला जरा.
हरामखोर सुभानराव पाटील याने आमच्या जमीन हडप केली आणि त्या चिंतेने, त्या काळजीने आमच्या आई वडील आम्हाला सोडून गेले आणि त्या संधीचा बदला घेण्याची हीच वेळ आहे. तेव्हा आत्ताच्या आत्ता सुभानराव पाटलाला फोन लावला पाहिजे आणि हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं पाहिजे.
ते आलं
हॅलो,
ही लोककला आहे बरं का,
हॅलो.
कोण सुभानराव पाटील का?
ना तमाशा म्हणजे माणसाला वाटतं पण लोककला आहे.
हो, सुभानराव पाटीलच बोलतोय.
हा, मी डॉक्टर बोलतो आहे, डॉक्टर देशमुख.
डॉक्टर, बऱ्याच दिवसांना आमची आठवण झाली म्हणायचं.
नाही नाही, तुमच्याकडे एक महत्वाचं काम आहे. आमच्या हॉस्पिटलमध्ये या
आता
हा हा,
आणि आमची भेट घ्या.
संभाजीराजे होते बरोबर ना, शिवाजी महाराज
आम्हाला तुम्हाला काही बोलायचं आहे.
आलो.
ठीक आहे, या लवकर.
ठीक आहे, लगेच आलो.
रयतेचा राजा संभाजी राजा, त्याने औरंगजेबाने त्यांचा हा केलं, पण त्यांचं कनेक्शन कवी कलश बघा बरोबर लक्षात आलं, कवी कलश. मग तुम्ही ते वाचलं का नाही काय माहिती, मग ती अशी नजर असते एकमेकाची, लक्षात घ्या.
आता तो सुभानराव आल्यानंतर आमच्या जमिनीचे पैसे कसे वसूल
आम्हाला तर काय
रयतेचा राजाचा पोरगा,
करायचे ते मी
मग
पण त्यांना दूध दिलं दारावर.
ठरवलं आहे आणि संधी चालून आली आहे.
हो
कुणाच्या नशिबात
परंतु अजून सुभानराव पाटील कसा येत नाही?
कुणाच्या नशिबात काय सांगता येत
लगेच येतो म्हणलाय, पण अजून आला नाही.
अहो, आमचं लात मारायला तिथं पाणी काढायची हिंमत आहे.
त्याची वाट पाहत आहे.
हो.
घरचीच माणसं साथ देतात, घरचीच माणसं काय करते ती पाठीमागचे खुपसायला असं असं चालू आहे.
मग आपलीच माणसं आपला घात करते, लक्षात ठेवा.
त्यानं बराच वेळ लावला इकडे येण्यासाठी.
नमस्कार.
हा, नमस्कार.
बऱ्याच दिवसातून आमची आठवण काढली.
आठवण झाली.
हा.
मला सांगा, हे जे लॉकेट आहे हे तुम्ही ओळखता का? हा, हातात नाही, लांबून पाहायचं, हातात घ्यायचं नाही. ओळखा आणि सांगा.
अहो डॉक्टर, ते लाकेट काय मला ओळखत नाही का?
रात्रीच्या ह्याच्यात ती डावलं होतं, म्हणजे इतिहासात वाचलं होतं आम्ही, पण रात्रीच्या कार्यक्रमात धुमाकूळमध्ये डावलं होतं
अहो, हे माझ्या मुलाचं लॉकेट आहे आणि तेही
होय ना.
संभाजीराजांचं. हो,
तुम्ही त्याला वाढदिवसाचं प्रेझेंट म्हणून हे लॉकेट दिलेलं आहे.
ओपनमध्ये असं डावलं.
<laughs> बरोबर ओळखलं आहे. म्हणजे हे लॉकेट तुमच्या मुलाचं आहे. पण एक लक्षात ठेवा, एका मुलीवरती बलात्कार झाला आहे
मग या लॉकेटचा आणि त्या बलात्काराचा काय संबंध आहे?
असं कसं?
म्हणजे
ज्या मुलीवरती बलात्कार झाला त्या मुलीच्या हातामध्ये हे लॉकेट मला सापडलं आहे.
बर
याचा अर्थ काय होतो? त्या मुलीवरती बलात्कार तुमचा मुलगा अशोक यानेच केला आहे.
डॉक्टर, शुद्धीवरती हात का? शुभानराव पाटलाचा मुलगा आहे, त्याच्या हातून कदापि अशी चूक होणार नाही.
<laughs> बरोबर आहे, कारण तुमचा एकुलता एक मुलगा आहे, त्याच्यावरती तुमचा जीव आहे,
किती वाजले? 4:30ला संपणार. 4, 4:30ला कुस्त्या चालू होणार लगेच.
होय ना?
म्हणून तुम्ही त्याची पाठ राखण करत आहात.
मला तर मग ते चार्जिंग बिर्जिंग केलं पाहिजे, कारण संध्याकाळचा कार्यक्रम आहे.
पण लक्षात ठेवा, तुमच्याच मुलाने बलात्कार केलाय आणि ते लॉकेट मला सापडलं आहे. याची शिक्षा काय होईल तुम्हाला माहित नाही.
आता इथं विट्याला मला हॉटेल बिटेल भेटेल राहायला, विट्याला हॉटेल वगैरे भेटेल,
तिथपर्यंत जाता कामाचं नाही. एकुलता एक मुलगा आहे, माझा काळजाचा तुकडा आहे,
हो, मिळणार की, पण
जवळच आहे ना?
तो वाचला पाहिजे.
हो, जवळ 4-5 किलोमीटर आहे, 5-6 किलोमीटर.
डॉक्टर, यातून काहीतरी मार्ग काढा.
<laughs> मार्ग काढा,
ही चार्जिंग आपल्या घरातली लाईटवर होतं ना,
हो,
तसं नाही, तुमचा
घरातच लाईट
मग जायची बी गरज नाही विट्याला.
मुलगा आहे आणि या कामासाठी पैसे
नाही का?
आपल्या इथं केला ॲडजस्ट तर चालतं
थोडे लागणार नाही.
चालेल ना?
चार्जिंग. हो, चालेल.
तुमचा शब्द तुम्ही नुसतं बोलून मोकळे व्हा, काय करायचं ते मी ठरवतो.
त्यानंतर चार्जिंगचं करेल मी, पण संध्याकाळी आपलं संपल्यावर मग कुठं जाणार?
ठीक आहे,
तिकडेच आहे झोपायला.
चालेल का
हो, चालेल.
आता ही केस मिटवायचे म्हणल्यानंतर
घरी प्रॉब्लेम नसतो तुम्हाला?
नाही, प्रॉब्लेम नाही.
आमचे मित्र आहेत, PSI आहे आणि अशा सर्व केसेस ते हँडल
कसं माहीत आहे, पै पाहून आहे किंवा सगळं आपण काय कुठेतरी एका ठिकाणी झोपायचं दुसरं.
हां, मग तेच त्याला काय नाही, ते कसं असतं की आपल्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे.
करतात. तेव्हा त्यांना पैसे दिले पाहिजेत, त्यांच्या हाताखालची काही माणसं आहेत त्यांना
नाही नाही, त्रास कशाचा
आता यात्रेचा दिवस तुमचा
पैसे दिले पाहिजेत. कमीत कमी 25
आता?
ते गण
लाख रुपये तुम्हाला द्यावे लागतील.
कोण आहे तुम्हाला
काय जोडीदार आहे माझा.
मला एक सांगा, ती मुलगी जिवंत आहे
जिवंत आहे.
म्हणजे पुरावा जिवंत आहे.
हो.
तुम्हाला एक काम करावं लागेल.
आमची काय इथली गावातलीच
हा.
25 काय मी 30 लाख द्यायला तुम्हाला तयार आहे, पण मुलगी ताबडतोब संपली पाहिजे.
येते ती, जेवते ती, परत येते ती, आणखीन जाते ती, ती काय चालूच राहते.
हा.
आणि तसं घर मोठं आहे, तसं काय
ही आनंदाची बातमी आमच्या कानावर आली
<laughs>
काय नाही प्रॉब्लेम, काय नाही आपलं काय.
की तुमच्या खात्यामध्ये 30 लाख रुपये मी जमा करतो.
शेवटी आता एवढं मी तुमच्यापाशी उभं
आता तुमचं
आम्ही मूर्ख दिसतो का तुम्हाला? आमच्या कपाळावर लिहिलंय की आम्ही मूर्ख आहे म्हणून?
डॉक्टर, तुम्हाला माझी चेष्टा वाटते काय?
हा.
ठीक आहे, पहा तुमचा मोबाईल बाहेर काढा.
मोबाईल सदैव तयारच आहे माझा.
तयार आहे का?
हो,
अहो वेळ कशाला?
तुमचंही चार्जिंग करायला लाईट फिट आहे, सगळं व्यवस्थित आहे.
लगेच पाठवा.
आता जेवणाखाण्यात थोडी हेळसांड व्हायची, कसं माहीत आहे, मागं मोहर पै पाहून असल्यामुळे
पास
हो,
आलेत का?
जरा हे होतं.
एवढं काय होणार की हो,
आले, पैसे जमा झाले.
हे केस जागच्या जागी मिटली पाहिजे
केवढं आता शेवटी घरात यात्रेसारखा सण म्हटल्यावर
बर,
चालेल.
बाय माणूस बिझी असतो, एकटीच्या मागं लागलेलं असतात गोष्टी.
आणि या कानाची ते त्या कानाला ही खबर कळता कामाची नाही. संपवून टाका ताबडतोब.
जितकं घरातल्या बायांना काम असतं तेवढं पुरुषांना नाही.
ठीक आहे.
आता 25 लाख रुपये माझ्या अकाउंटला जमा झाले, तेव्हा या मुलीला संपवलं पाहिजे. एखादं विषारी इंजेक्शन देतो आणि संपवून टाकतो. एकदा का पैसे मिळाले की झालं, जमिनीच्या डबल पैसे या सुभाषराव पाटलाकडून मी वसूल केले आहे.
झोपायच बाई काय अडचण नाही. कसं माहीत आहे ती बाकी सगळी पोरं ती बाहेर असतात सेपरेट, मी आत असतो, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही.
तेव्हा मुलीला इंजेक्शन देतो आणि संपवून टाकतो.
चार्जिंग बिर्जिंगचं बी काय नाही, फक्त जेवणाचं कसं पुढं मागं होऊ नये तेवढं होतं.
आपण काय लय
हां
औषधं घ्यायला लागतात ह्याच टायमिंगला पाहिजे असं काय. आता मी सकाळी जरासा उठताना दोन टोमॅटो खाल्ले, टोमॅटो दोन टोमॅटो आपलं कच्चं कापून ते खाल्लं, त्याच्यावर नाही काय खाल्लं.
हां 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 हां.
गाडी पळवत आलो तरी माझा ती पहिला भाग गेलाय.
खात जावा, 10 रुपये खर्च करत जावा.
मला थांबायलाच वेळ नाही ना, इतका फास्ट आलो ना, म्हटलं आता हे संपलं का नाही की म्हटलं मग जेवायचं.
नाही, वडापाव म्हणा. हम्म.
आणि ह्याच्यासाठी एवढ्या लांबून आलो, हे जाणार म्हटल्यावर
हो, ती महत्वाचं. नाही नाही, हा तुमचं आज बी आहे आणि उद्या बी आहे तुम्हाला. त्याची अडचण नाही. तुमचं समजा नाश्ता पिष्टाची तुम्ही बाहेर सोय जरी केली का पै पाहुणे तुम्ही घरात काही तेवढं ॲडजस्ट होणार नाही.
नाही नाही तेवढं तेवढं
मुलीला संपवलंय आणि 30 लाख रुपये
तुमची झोपायची बी.
जेवणाचं नाही
हां,
नाही, 25 लाख रुपये माझ्या अकाउंटला जमा आहे.
तुम्ही आपल्याला तिथं थांबायला देता एवढं मोठी गोष्ट आहे.
नाही,
जेवणाचं काय आजचं आजचं
परंतु त्या मुलीचे आई वडील
जेवायला मिळणार की हो,
बाबा
अजून कसे आले नाहीत?
परंतु
9चं 10 होईल, 9चं 9:30 होईल,
त्यांना औषध आणायला सांगितलंय,
हो,
10चं 10:30 होईल.
बराच वेळ झालं ते गेले आहेत.
सकाळच्या सकाळच्या परत सकाळच्या परत मी नाश्ता पाण्याची सोय होणार नाही,
त्यांना काहीतरी बनवलं पाहिजे, काहीतरी सांगावं लागेल आणि
नाही असं
कारण लई सकाळच्या पार्टीला
केस मिटवावं लागेल.
बरोबर आहे, वर्दळ असते,
आहेत
वर्दळ असते, पोरं आहे ती दोन चार बारकी पाहुणे
मुलीचे आई वडील आले पाहिजे.
माणसं पण भरपूर असतात ना, अशा वेळेला माणसं काही थोडी असतात का.
आलेली. हो तर आणि सेपरेट आपल्याला तसं करता येतं का? नाही करता येत.
डॉक्टर साहेब, सांगितल्याप्रमाणे गोळ्या औषध घेऊन आली आहे.
गोळ्या औषध आणले आहेत.
होय.
आता त्या गोळ्या औषधाचं मी काय करू?
तुम्ही आता इथलं
मग
आता त्या गोळ्या औषधाचा उपयोग नाही.
कुस्त्याचं टार्गेट पूर्ण करा, मी तुम्हाला इथं न्यायला येतो.
तुम्हाला सांगितलं होतं अर्ध्या तासाच्या आत या, तुम्ही वेळेवर आला नाही.
हां,
आता तुमची मुलगी हे जग सोडून निघून गेले.
नाहीतर तुम्हाला सरळ सांगतो, हायवे नाही विटा, सातारा विटा हायवे, ती हायवे कडेला ती इमारत चालू आहे.
पण डॉक्टर साहेब, माझी पोरगी मेली कशाला?
थोराताचं घर कुठलं म्हटलं की लगेच कळतं, सांगतो मी.
मेली कशा? तुमच्या मुलीवरती बलात्कार
आता तुम्ही घरी जाणार ना?
हो, आता जाणार तर
झाला,
काय?
पाणी जाणार, शेण काढणार, शेणात घालणार,
शांती,
अतिरक्तस्राव झाल्यामुळे संपले आहे.
त्यातनं जाणार कोण नाही, परत कोण आलंय कोण नाही, त्यांना वाडा घालायचा म्हटलं तर पण चौकशी तर नुसती केलीच पाहिजे.
कुठल्या भिकारीच्या माणसानं माझ्या आयुष्य उद्ध्वस्त केलं. कोणी घातला माझ्या लेकरावरती?
जेवायचं ते संध्याकाळचं
ए बाळा, कोणी तुझं आयुष्य कमी केलं? उठ ना माझ्या राजा. अगं शांती, बोल ना गं शांती, शांती.
ते बी तुम्हाला आवडत असलं तर तुम्हाला फोर्स नाही माझा.
आवडायला काय हो आता, आपली
हां,
ए
झाल्या का इथनं मागं आल्या
ए,
तास दीड तासाचा आपला सोबत आहे
अरे हे हॉस्पिटल आहे,
योगच
पण तरी पण आपण एकमेकांना बऱ्याच गोष्टी शेअर करतो.
दवाखाना आहे, इतर पेशंट येत आहेत, त्यांना त्रास व्हायला नको.
असं असतंय की
इथं रडारडी करू नका.
हे जीवन म्हणजे सुद्धा एक आपण एक रंगभूमी आहे
प्रेत उचला आणि घेऊन चला.
रंगभूमी आहे. हो,
आणि आपण त्याच्यावरचे कलाकार आहे.
रात्रीचे 12 वाजले,
कलाकार.
या पोरीला कुठे नेणार?
ती तशी भूमिका आहे, त्यात आपली तास दीड तासाची भूमिका आपली आहे.
अरे स्मशानात न्या आणि तिचा अंत्यविधी करा. लवकर उचला या दवाखान्यातून प्रेत.
म्हणजे तुमच्यागत हाय पायच आमच्यात वातावरण नाही. आम्ही शेतकरी माणसं,
स्वाती,
लक्ष्मी,
लक्षात आलं ना?
का स्वाती का बोलत नाही?
अगं लक्ष्मी
आम्ही राहतोय ना ते भाड्यानं आहे
हां,
स्वाती उठ ना.
म्हणून ते हायफाय आहे. आमच्या गावी गेलो तर कौलारू घर आहे, तिथं उन्हाळ्यात जाऊ
अरे सांग तुझ्या बायकोला समजावून
तुमची
वाटत नाही.
घेऊन जावं हे प्रेत.
राहायची सोय तुम्हाला काय टेन्शन नाही. तुमचं चार्जिंग करायला लाईट फीट सगळं सेपरेट आहे, त्याची काही सुद्धा नाही अडचण.
बरं झालं.
तुम्ही बिनधास्त येऊ शकता. तुम्ही आता जरी तुमचे कुस्त्या चालू झाल्या, मी तुम्हाला इथे न्यायला येतो 5:30 वाजता, कुस्त्या सुटायच्या अगोदर.
बरं बरं, चालेल चालेल
मग आपली काय आहे ती चटणी भाकरी खावं आणि परत तुम्ही 9:30ला इकडे येणार, मी बी तुमच्याबरोबर येणारच इकडे.
आज झालं हे माझं काम.
तुम्ही
ते
चालेल.
जरा लवकर येणार, मी जरा गुरं ढोरं बांधून शेरडं करडं बांधून येणार मागून.
हरामखोर सुभान रावाने आमची जमीन हडप केली
ते जवळच गोठा आहे तुमचा, घराच्या मागं वगैरे?
आणि त्याचे डब्बल पैसे मी वसूल केले.
घर जवळच आहे, तिथलं ते गोटा नाही पण घराचं काम काढल्यापासून ती शेड होतं ती उलगाडलं, झाडं बी पाच सहा पाडली ती,
आता 25 लाख रुपये माझ्या अकाउंटमध्ये जमा आहे. बायका मुलांना घेतो आणि थंड हवेच्या ठिकाणी गोवा,
हम्म.
त्याच्यामुळं सगळं अस्तव्यस्त आहे.
महाबळेश्वर या ठिकाणी जाऊन ऐश करून येतो.
खडीन रेतीन सळ्यान सिमेंटन.
गेलं पाहिजे ताबडतोब.
तरी बरं आहे की घरापाशीच आहे.
हो, घरापाशीच आहे.
आमचं घर गावात आणि जनावरांचं शेड शेतात 3 किलोमीटर असं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते आमची आई 4ला उठून जेवण बनवायचं, मग परत 6ला उठून तिथं जायचं, 6पर्यंत जेवण बनवून
नाही, तुम्ही आज उद्या जाऊ नका, तिथं ॲडजस्ट होईल.
नाही नाही गावाला आणि गुरव
चालेल.
आहे का नाही, तशातली गत झाली.
चालतंय. उद्या संध्याकाळचा कार्यक्रम पूर्ण करा, संध्याकाळी राहावा, परवा दिवशी सकाळच्या पार्टी
हम्म.
काय काय झालं ते आपण सगळं डोळ्यानं बघितलं, आपल्याला माहिती आहे.
जावा. रात्रीचं बी जायची काही गरज नाही.
पण कसं आहे,
हो,
कोण सदा दादा तू
आले का रामचे
बघितलंस, माझी लक्ष्मी वेळ झाली, पोरगी निघून गेली, सोनी स्वप्न उद्ध्वस्त झाले, परपंच धुरीला मिळाला.
बेकार झालं रे.
मग सांग,
आले का त्या बायका पोरांसाठी लगा तू या
आताही सुटल्यानंतर काहीतरी वडापाव ते खावा.
खातो की
पाटलांच्या लगा
हां,
तेवढं आता जेवण करून घेतो ना.
मळ्यात काबाड कष्ट केलं, जेव्हाचा हाल केलंस, पोटाला लगा टावेलं
आणि कुस्तीचं चालू झालं की ती करा.
लाईव्ह करतो ते.
पोट बांधून त्या रानात
कुस्तीत तुम्ही चालतो ना?
चालतं
हां.
काम केलं, पण त्यानं 2000 तुला दिलं.
आणि मी तुम्हाला 5:30 वाजता इथं न्यायला येतो.
मला लय वाईट वाटलं. मला असं वाटलं होतं जर माझ्या खिशात जर असताना
माझं सगळं
तिथं असेल मी, तिथं भेटेल.
रामच्या
पण मला सांग,
तिथं कुस्तीच्या मैदानापाशी थांबा.
लगा तुझी नड 100% का
माझ्या पोरी बलात्कार कोणी केला असेल?
ती नाही, ती 7 7:30 वाजेपासून संपत नाही
बरोबर.
पूर्वी बलात्कार केला ना.
कुस्त्यांचं.
अरे तुला जरी माहित नसलं तरी मला या फट्ट्याला माहित आहे.
नाहीतर तुम्हाला तसं वाटत नाही, आता माझ्या बरं चला
खरं सांगतोस
हम्म.
बघून या, म्हणजे परत संध्याकाळी तुम्ही आलं तरी चालताय
भाऊ, जर राहशील तर मनातली गोष्ट मला सांग.
डायरेक्ट.
बघ रामजी, मी कामाला त्याच्याकडे आहे,
डायरेक्ट, मी नाही आलो तरी न्यायला चालतंय.
चालेल चालेल तसं.
पण तुझं माझं नातं एक लागलं.
का तर तुम्ही त्याच्याकडे कामाला, मी बी त्याच्याकडे कामाला.
ह्यांचं आयुष्य चांगलं नाही बरं.
तो किती झाला तरी पैसावाला, पण गरिबांना गरिबाची साथ कधी सोडायची नसते, आहे का
नाही, चांगलं नाही, खरी गोष्ट. पैसा माणसाला
घरदार सोडून
नाही?
हो.
म्हणून तुला सांगतो, तुझ्या पुरीवाल का नाही बलात्कार ह्या पाटलाच्या पोरानं केलेला आहे.
आपलं दोन दोन चार चार महिने बाहेर राहायचं. बरं, त्यात ह्या लोकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा खूप
काय रात्रीचा दिवस केला त्याच्यासाठी आणि
ती तरुण पिढी नाही की पण ती लोककला आहे.
त्या मुली काय शेवटी त्या पण पोटात
त्याच्या पोरानं माझ्या पूर्वी बलात्कार केला.
हो.
एवढंच नाही, त्या पोरानं बलात्कार केला ही
पण त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वाईट आहे.
हम्म.
गोष्ट त्या डॉक्टरला कळाली, कारण त्या डॉक्टरच्या हातात त्या पोराची चैन
त्यात त्या मुलींची लग्न लवकर नाही होत.
हम्म.
होती आणि ती पोराला परत पोलीस
त्यात त्या मुलींचं मी बऱ्याच मुलींचं बघितलं, त्या
होय.
स्टेशनला नेऊ नये म्हणून त्या डॉक्टरनं त्या पाटला कुठनं
मुलींना नवरं ह्यांच्यातलंच करून द्यावं, असलंच, दुसरं
हो.
25-30 लाख रुपये घेतले.
कोणी करत नाही.
नाही का,
किती
30 लाख रुपये
तमाशातली मुलगी असली की दुसरं कोण करत नाही.
म्हणजे डॉक्टरनं 30 लाख रुपये घेतलं आणि
पण तमाशा ही लोककला आहे.
पैसे खाऊन
पोरीला
लोक
ती किती
विषारी इंजेक्शन देऊन मारून टाकले.
मग नाही का?
पहिल्यापासून चालत आलं, भालजी पेंढारकर चित्रपटापासून ती चालत आलं.
म्हणजे ह्या प्रकरणाचा कारणीभूत असेल तर तो डॉक्टर.
अण्णाभाऊ साठे.
बघ, आता इथनं पुढं तू त्यांचा सोड घ्यायचा का आपला तू निघून जायचं तुझं.
अचानक तर योगानं आपली गाठ पडली, एकमेकाची मनं जुळली एकमेकाला.
खंडोबाच्या आण घेऊन सांगतो,
नाही, बरं वाटलं.
हो बरोबर, दोघांचं बी
ज्या वाटेनं माझी मुलगी गेली
एवढ्या एवढ्या लांब आलो.
समाधान.
त्या वाटेनं तुला घालवणार.
हो.
आमचा टोक तिकडचं.
आला आला हे तुझा पहिला कर्दनकाळ.
अहो, प्रेम ही अशी गोष्ट आहे की कधी कोणाला जवळ आणि सांगता येत नाही.
सांगली जिल्ह्यात येत आहे ना?
हो,
मी आलो सातारा जिल्हा सोडून आणि मी आहे कोल्हापूर जिल्ह्याचा.
हम्म.
बस ऐश करायचे.
मग आता तुम्ही सातारला कधी जाणार?
शिरवळला.
पण कधी जाणार?
बायका मुलांना गाडीमध्ये बसवलं आहे आणि
जवळ आहे इथं.
पण एवढ्या लांब येऊन सुद्धा बघा, देव कुठं तरी आहे.
थंड हवेच्या ठिकाणी मजा करण्यासाठी जायचंय. चला गेले पाहिजे ताबडतोब.
हो, देव हो, देव आहे मग.
तुमच्यासारखा माणूस पाठवला. 5-6 महिने टेन्शनमध्ये असतो.
अरे काय करतोय?
हम्म.
कुठे निघालास?
अरे माझ्या बायका मुलांना घेऊन फिरण्यासाठी थंड हवेच्या ठिकाणी चाललोय.
जेवणाचं ताट पुढ्यात आहे पण त्याचा आस्वाद घेता येत नाही.
हम्म.
दवाखाना बांधलास,
हे आता तब्येत माझ्या हातातली आहे.
हो
बायकोला दागिने केलेस,
मी एकदा बोलत नाही.
हा
हम्म.
पहिलवान तब्येत मिशा
एवढा तुझ्याकडे पैसा आला कुठून?
आला कुठून म्हणजे?
बिशा मनुष्य बघूनच हादराय.
अरे अक्कल आहे का तुला? डॉक्टर आहे मी, डॉक्टर. रोज 1000 पेशंट येतात, प्रत्येक
पण मन साफ आहे सगळं.
आपल्या मनात काही नाही.
पेशंटचे 300 रुपये दर. थोडे पैसे झाले
प्रेम आहे.
आज एखाद्याचं तुम्ही एक रुपये एक रुपयाला
का? आणि मला काय कमी आहे?
मग मला सांग,
तुम्ही हे करा, तुमच्याकडून 1000
हो.
माझ्या मुलीला मारण्यासाठी पाटलाकडनं पैसे घेतलेस किती?
रुपये जाणार. तुम्ही एक रुपये एक रुपयाला तळमळ आज एखाद्याचा तळमळ घेऊ नये, कधी घेऊ नये.
पाटलाकडे? अरे मी कशाला घेऊ? ए कोण आहे हनुमंत?
पण तुम्ही विचार करा, तुम्ही कुठलं मी ती
आठवतो दिवस नवरा बायको
पण आज
नियोजन
हा
वरच्याची मर्जी आहे.
तुझ्या दवाखान्यापाशी रडत बसलो होतो.
वरच्याची मर्जी. तुम्ही मी काय करू शकतो? त्याचीच मर्जी आहे. आपल्या दोघांची भेट घालून द्यायला,
डॉक्टर साहेब
घालून द्यायला. हा, बरोबर आहे.
दोघांचं इतकं संभाषण व्हायला,
काही करा पण माझ्या पोरीला वाचवा.
अरे मी डॉक्टर आहे, देव
एकमेकाला जवळ यायला.
तू वाचवू शकला नाही.
नाही. अरे कसं वाचवणार?
तुम्ही म्हटला तुम्ही शिक्षक होता
तू औषध वेळेवर आणलं नाही.
मला सांग,
म्हणून मी एवढं व्यक्त झालो.
हा
मग
तुला मुलगा मुलगी असेल,
कारण शिकलेल्या माणस, मी कसं आहे,
आहे की?
खरं
जास्त शिकलेल्या माणसावर भरोसा ठेवतो.
त्या जर दोन पोराला मी मारले तर तू माझं काय करशील?
अरे कस काय मारायचं?
तुम्ही जर बोलला नसता ना, शिक्षक
काय गरज आहे मारायची?
मग माझ्या पोरीला का मारलीस?
तुम्ही बोलला नसता ना, मी पण सांगितलं नसतं.
अरे मी कशाला मारू? हे कोण म्हणते हान?
मी बाहेर काढली की तुम्ही ह्या काढलं की
अजिबात बोल नका.
सांगा, याला मारू का नको सांगा.
आमचं त्यावेळेचं काय सगळं गावठी
नको म्हणा, नको म्हणा.
पहिले नव्हतं.
बा तुला सोडणार नाही.
अरे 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 काय?
ज्या वाट्यानं माझी मुलगी गेली त्या वाट
हा
नाही, काहीतरी ऋणानुबंध माणसाचा असतो का काय असते आणि तो कुठनं कुठं भेट घालील ते सांगता येत नाही.
संपवला. डॉक्टर तर संपवला, आता राहिला म्हणजे पाटील.
कुठं ना कुठं तरी
देव हा आहे.
आला आला हे तुझा दुसरा करदन का
तर देव मूर्तीत शोधायचा नाही, माणसात शोधायचा.
हा माणसात शोधायचा.
या विचाराचा देव आहे.
हा भाऊ
कोण बडबडते सारखं
मळा बघायला जायचं आहे,
काय
मागून दारू?
ताबडतोब मळ्यात जायचं आहे.
मला बघायला हायला मला बघा जाऊया, पण माझी डावी टीर का म्हण फाड पडते.
हा हा तुझ्या लोकाचा डोळा पडपड करीत असतो. हा मूर्ख लेखाचा.
उद्या बैलगाडीच्या शर्यतीत आहे तुमचं ती घेत असलं तरी
डोळा मला वाटतं काय तर
लाईव्ह बघू.
हा चालतं.
तुम्ही येणार आहे का तिकडं?
मी आलो तरी मी थोडा वेळ थांबणार आणि कसं माहिती आहे,
चालेल, आपण गाडीवरून तुम्ही मला दाखवशील ना जाताना,
हो चालतं
म्हणजे लाईव्ह करता येईल मला. म्हणजे उद्या ते लाईव्ह गेलं ना,
मी तुम्हाला
रामजी,
संध्याकाळी तू काढ
घरी आलो का नाही, आमच्या पुतण्याकडनं तुम्हाला ती
एका कुऱ्हाड घेऊन कुठं फिरतोयस?
तुला मारायला.
कॅमेरा.
मला मारे
त्याच्यावर तुम्ही बघा, म्हणजे नेमकं स्थान कुठे हित आहे का इकडच्या बाजूला ते कळेल.
म्हणजे मी काय तुझं केलं तेव्हा तू मला मारायला आलाय?
अरे तुझ्यामुळं माझं वाटोळ झालं.
संध्याकाळी सांगतेच की तो बैलगाडी शर्यतीत सांगते आमच्या ठिकाणी.
येडा आहे का काय रे? माझ्यामुळं कशाला झाले?
मला सांग, तुझ्या पोरानं माझ्या पोरी बलात्कार केला,
हा
आज उद्या तुम्ही निवांत राहा, जेवणाच्या आपली मागं मोरा काय होईल, जेवण मिळणार आहे, पण इतक्या पैपणात आपली इतकी सरभरी होत नाही. लक्षात आलं?
कशाला हे करतोय?
एवढंच नव्ह तर ही प्रकरण मिटवण्यासाठी डॉक्टरला 25 लाख रुपये दिले.
सकाळच्या परत उठलं आपलं आंघोळ पाणी सगळं तुम्हाला व्यवस्थित मिळणार.
चार्जिंग संपलंच बघा.
कुणी चालीला आणायला कशाला सांगताय आणायला?
तुम्ही काय म्हणला
मी काय केलं नाही.
The less ना? The less का? माझी लक्ष्मी वेडी झाली, परपंच उद्ध्वस्त झाला. कुणामुळं? तर फक्त तुझ्यामुळं नाही,
चाललं ना?
झालं की ते सेपरेट आणि ठेवलंय.
पण तुला इथं मारणार नाही. ज्या ठिकाणी माझ्या मुलगीला
ती बी चार्ज करून घ्या,
हा तेच तर चार्ज.
अग्नी दिली त्या ठिकाणी नेऊन
संध्याकाळी करूया.
त्याचं काय असतंय आता कंटिन्यू मला वाटतंय 11 तास चालू आहे शूटिंग.
मारणार.
11पासून चालू आहे, जवळजवळ 5 तास झाले. त्याला पण रेस्ट द्यायला
आता जर संपला असलं नाही, आता तुम्ही माझ्याबरोबर आला तर बरंच होईल गाडीवरनं,
डॉक्टर संपवला आणि मेन मुद्दा
चालेल.
कारण कुस्त्या चालू होणार आहे हो.
त्याला संपवला.
नाही कुस्त्याचं नाही कुस्त्याचं नाही करत जास्त.
आता ते राहिलं म्हणजे कार्ट. आला आला हे तुझा तिसरा का.
ह्याला पण जरा रेस्ट द्यायला पाहिजे ना, तल्लख जास्त असतं.
माझ्याकडे दिलं तरी चालतं.
आई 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 वाचव ग आई, हे आई हाय का
हा चालेल.
ती सुटल्यानंतर माझ्याकडे चाल गाडी आहे म्हणल्यावर माझ्या गाडीवर तिथं चार्जिंगला लावा आणि परत तिकडनं आलो परत यायला लागलं.
गेली?
सोड मला.
आई वाचव ग.
अरे दादा, हे काय करत आहेस?
आठवतो दिवस रक्षाबंधनला भाऊबीजला मला वचन दिलं होतंस.
म्हणजे ते आमच्या पुतण्याकडून तुम्हाला ते उद्या गाड्याचं बी मिळेल हो.
रामजी दादा, तुझ्यावर कुठलाही अन्याय झाला तर त्याला मी सामोरे जाईन. मग तुझ्या पोरानं माझ्या पोरी बलात्कार केला.
अरे दादा, माझा अशोक असं कधीच करणार नाही, तो माझा मुलगा आहे.
एवढंच नव्हे तर एवढं प्रकरण मिटवण्यासाठी तुझ्या नवऱ्यानं डॉक्टरला 25 लाख रुपये दिले आणि पोरीला मारायला सांगितले. स्वतःला सत्वाची चांगोना म्हणतीस,
अरे दादा, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. माझा अशोक आणि धनी असं कधीच करू शकत नाहीत.
स्वतःला सतीपती वर्ता म्हणतीस, सत्वाची चांगोना म्हणतीस, मग दे मला न्याय. तुझ्या नवऱ्यासाठी रात दिवस राबलो, काबड कष्ट केले, पण त्या गोष्टीची जाण आहे. आणि सांग, शेवट तुझ्या चरणापुढे भेट मागतोय.
अशोक, रामजी दादा जे बोलत आहे ते खरं आहे का?
कशासाठी? तर न्याय पाहिजे. आणि ऐक, तुझ्या कुंकुमाचा धनी संपावला असेल तर मी
नाही दादा.
आई
अरे हे काय बोलत आहेस? अरे स्वतःच्या बहिणीचं कुंकू पुसताना काही सुद्धा कसं वाटलं नाही दादा तुला?
आई माफ कर ग मला.
अरे अशोक नालायक, अरे माझ्या पोटी जन्म घेण्याच्या ऐवजी कुत्रीच्या पोटी का जन्म घेतला नाही अशोक?
आई माझ्या हातून चूक झाली, माफ कर मला,
अरे अशोक, हे काय करून बसला आहेस तू?
माफ कर आई मला.
सांग, लेकरू माझं निघून गेलं, माझ्या काळजाचा तुकडा होता. मग सांग ना, स्वतःला सतीपती वर्ता म्हणजे दे मला न्याय.
अरे रामजी दादा, अरे सक्का भाऊ नाहीस माझा, पण सख्या भावापेक्षाही जास्त प्रेम मी तुझ्यावरती केलेलं आहे. प्रत्येक भाव बीजाला ओवाळत आले आहे, रक्षाबंधनला राखी बांधत आले आहे.
रोड लई छान आहे.
आजपर्यंत ह्या बहिणीने तुला कोणतीच गोष्ट मागितली नाही, पण आज ही सत्वाची चांगुणान तुला भीक मागत आहे. माझ्या अशोकला माफ कर, माझ्या अशोकला माफ कर. अरे एकुलता एक मुलगा आहे माझा तो. अरे 9 महिने 9 दिवस पोटात वागवला आहे त्याला मी.
मग सांग, लक्ष नव्हे 9 महिने 9 दिवस तिला वागवली होती.
बाकीचा काय प्रॉब्लेम नाही, घरात मी ॲडजस्ट करणार, माझा मित्र आहे.
माझं काळीज होत, माझं आतडं होत. मी कुणापाशी पोरगी मागायचे सांग ना.
कुठे ओळख झाली काय सांगायचं?
हां, नाही मी बाहेर त्याच्यामुळे त्यातनं माहिती आहे,
मला पाहिजे तर फक्त न्याय.
रामजी दादा, अरे तुला न्याय हवा आहे ना?
आमचा मित्र पहिला असणार.
ही सत्वाची चांगुणा तुला न्याय देणार दादा, न्याय देणार.
ती काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला, कारण आमची माणसं तशी नाही ती.
आई,
तू तरी माफ कर ग आई.
या ठिकाणी माझा शेवट झाला आहे. परत कधी काही ही पार्टी आपल्या परिसरात आली तर असाच उदंड करण्याने आश्रय घ्या.
आणि वगनाट्य जर आवडलं असेल तर टाळी वाजवून जावा.
हॅलो.
ती चार्जिंगला हीच लावायचं असतं का ती लावायचं असतं?
हे दोन्ही लावायला लागतं.
लागतं ना मग
हे फुल झालंय, हे फुल आहे म्हणून बरं.
मग ती फुलं आहे तुमचं कुस्त्याचं होणार का?